छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन महाराष्ट्रामध्ये राज्य करता, मग महाराजांना अभिप्रेत असलेल्या महाराष्ट्रात कायदे बनवण्यात राजकारणी अपयशी का, असा प्रश्न महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी केलाय. स्वराज्यामध्ये असलेल्या कायद्यांची अंमलबजावणी, लोकशाहीमध्ये किमान स्त्रियांच्या अत्याचाराबाबत कठोर कायदे करणे ही काळाची गरज आहे. वासना नराधमांना, विकृती विचारांच्या आरोपींची नांगी ठेचलीच पाहिजे, तर आणि तरच शाळेतील मुली, महिला महाराष्ट्रातल्या सुरक्षित राहतील. कोलकाता येथील माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडल्यानंतर देशभरामध्ये सर्वत्र निषेध मोर्चे आयोजित होत आहेत. त्यामध्येच बदलापूर येथे झालेली घटना ही खूपच निंदनीय असून कमी पैशांमध्ये ठेवलेल्या विकृत नराधमांमुळे या मुलींना बळी पडावं लागतंय. आपल्या महाराष्ट्राचे हे दुर्दैव आहे. ज्या ठिकाणी महिला काम करतात त्या ठिकाणी महिलांची सुरक्षितता ठेवणे अपेक्षित असते. त्या पद्धतीने काही प्रमाणात कायदे सुद्धा आहेत, मात्र या कायद्यातून सुटण्यासाठी मोठ्या प्रमाणात पळवाटाही आहे. समित्या नेमल्या आहेत, मात्र या समित्या आयोग मात्र काय कागदावरच ठेवू नका. कोलकाता बलात्कार व हत्या प्रकरणी बोईसर शहरात मूकमोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मूकमोर्चात शेकडो महिलांचा सहभाग होता. या गंभीर प्रकरणाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आणि भविष्यात या प्रकरणाच्या घटना पुन्हा होऊ नये म्हणून तसेच निर्भयांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्याचबरोबर संपूर्ण देशात, महाराष्ट्रात, पालघर जिल्ह्यात वारंवार महिलांबाबत होणाऱ्या घटना मन सुन्न करणाऱ्या आहेत. कोलकातामधील महिला डॉक्टरवरील बलात्कार करून निर्घृण हत्या प्रकरणाचे तीव्र पडसाद संपूर्ण देशभरात उमटत आहेत. यावेळी या घटनेचा मूकमोर्चातील महिलांनी फलकांद्वारे जाहीर निषेध केला. चार वर्षाच्या बालकांपासून शाळकरी मुली, नोकरदार स्त्रिया, तारापूर बोईसर एमआयडीसी मधील महिला कामगार कोणीही सुरक्षित नाहीये. त्यांचा होणारा शारीरिक, मानसिक शोषण, प्रेम प्रकरणातून झालेल्या मुलींची हत्या, रेल्वे स्टेशनवरील अतिप्रसंग, डहाणूमधील मुलीवर झालेला अतिप्रसंग, आश्रमशाळेतील मुलींचे होणारे विनयभंग, आत्महत्या अशा एक नाही अनेक घटना थांबवण्यासाठी कायद्यात बदल करणे आवश्यक आहे. बलात्कार करणाऱ्या व्यक्तीचे वय किती, शारीरिक मानसिक स्थिती काय, कुटुंबाविषयी सहानुभूती या कायद्यातील पळवाटा बंद करून जाहीर चौकात फाशी, मरेपर्यंत फाशी दिली पाहिजे, जेणेकरून पुढची व्यक्ती असे कृत्य मनातही आणणार नाही. येथील महिलांचा आवाज या मूकमोर्चातून यंत्रणेमार्फत शासनदारी पोहोचून कायद्यात बदलाची तरतूद होईल, तसेच अपराधीला लवकर शिक्षा होईल असे निवेदन जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, महिला आयोगाकडे देण्यात आले. या मूकमोर्चात असंख्य महिला सहभागी. हार्मनी प्लाझा ते बोईसर रेल्वे स्थानकापर्यंत हा मूकमोर्चा काढण्यात आला होता.